हाय फ्रेंड, तर मी आज कोथिंबीर वडी करणार आहे. त्यासाठी कोथिंबीर कापून घेते. चला तर कोथिंबीर कापते आता. कोथिंबीर धुवून घेतली आहे आणि ते हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण करणार आहे. तर चला वाटण करून घेते. हे पहा, अशा प्रकारे वाटण तयार झालेलं आहे. ते ओवा क्रश करून टाकलं आहे, थोडीशी हळद टाकली, बेसन पीठ आणि बाजरीचं पीठ, आणि आता हे वाटलेलं वाटण त्यामध्ये टाकणार आहे आणि वड्या तयार करून घेणार आहे. तर चला बघूया. हे पहा, अशा प्रकारे मी वड्याचं पीठ तयार केलं आहे. तर आता वड्या वळून घेते. पहा, हे पहा, आणि वड्या वाफवण्यासाठी ठेवलेले, त्या मग खाली पातेलं ठेवले, वरती वड्यांची चाळण ठेवली, त्यामध्ये पातेल्यामध्ये पाणी ठेवले आणि वड्या ठेवल्यात वाफवण्यासाठी. आता यासाठी 15 मिनटात त्या वाफवून होतील. तर चला बघूया नंतर. हे पहा, कोथिंबीर वडी वाफवून झालेली आहे. आता ती तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा तळून घेऊ शकता. चला भेटूया. अशा प्रकारे कोथिंबीर वडी तयार झालेली आहे, तळून घेतलेली आहे पहा.